हॅलो, नमस्ते सर्वांना. हे बघा, छान पाया सूप आपण बनवूया. त्यासाठी चार पाय घेतलेले आहेत, छान भाजून आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तरी असलं तरी आपण थोडंसं याला साफ करून घेऊया. आता पाऊस चालू आहे, थोडंसं म्हणलं आपलं सूप करून थोडंसं पिऊया, मुलांना पण देऊया. तर याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. आपण धुवून घेतलेला आहे, दुसऱ्या पाण्याने धुवूया. हे पहा, दोन पाण्याने धुतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते थोडंसं लावूया आणि चांगलं चोळून त्याच्यावरती केस वगैरे असतील ते सगळं निघून जातील. अजून एकदा दोन पाण्याने आपण याला स्वच्छ धुवूया, घासून घासून, जेणेकरून वरचे केस वगैरे छोटे काय निघून जातील. आता धुवून घेऊया याला स्वच्छ. हे पहा, आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, एका वाडग्यामध्ये मोठ्यात काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं आपण आलं लसूण लावून घेऊया, मीठ, थोडीशी हळद टाकून घेऊया आपण याला. आणि अद्रक लसूण कोथिंबीर आहे ती आपण थोडी लावून घेऊया याला. आता याला छान मस्त एक दहा मिनटं ह्याला लावून आपण थोडंसं मुरू द्यायचं आहे. आता एक दहा मिनटं ह्याला आपण थोडंसं ठेवूया, त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर पाहूया. थोडंसं मीठ लावून घेऊया. हां, हे दहा मिनटं आपली झालेली आहे. आता ह्याला आपण फोडणी देऊन घेऊया. हे पहा, थोडंसंच एकदम किंचितसं मी तूप टाकते. आता ह्यामध्ये आपण थोडे थोडे गरम मसाले टाकूया. चक्री फूल आहे, दालचिनी आहे, मिरे आहे दोन तीन, लवंग दोन तीन घेऊया, तेजपत्ता घेऊया दोन पाने.
थोडं ह्याला तेल मंडळी अजिबातच टाकलेलं नाही, तुम्ही पाहू शकता काहीच तेल नाही आहे, फक्त थोडंसं मसाले थोडंसं परतण्यासाठी टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण क्रश केलेलं लसूण अद्रक आहे ते थोडंसं टाकूया. खूप तेल किंवा तूप टाकल्यानंतर ना तेलकट लागतं, त्याच्यामुळं तेल अजिबातच कमी टाकलेलं आहे. आणि हा कांदा थोडासा मी किसून घेतलेला आहे, अर्धा कांदा आहे थोडासा किसून घेतलेला आहे, तोही आपण टाकूया. मसाले आपले छान कांदा वगैरे थोडंसं परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं पाया तुकडे आहेत ते आपण टाकून घेऊया. आणि थोडंसं एक एखादं मिनटं परतल्यानंतर यामध्ये मंडळी आपण गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
अरे वा मम्मीजी, काय बनवताय?
अरे मटन पाया सूप बनवतोय आपण.
मस्त सुगंध आला, एकदम टेस्टी टेस्टी.
छान आला का? छान वाटलं का?
हा, छान, एकदम टेस्टी.
हा, दिसायला बघ किती भारी वाटतंय.
भूक लागली बघूनच मला तर.
भूक लागली ना? झालं, ह्याला एक दहा मिनिटामध्ये आपलं होणार आहे हे. तर ह्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया.
बोला.
हे पहा, गरम पाणी आपलं उकळलेलं आहे, आपण घेऊया इकडे. आता ह्यामध्ये टाकूया. आपणाला कितपत रसा पाहिजे म्हणजे सूप पाहिजे त्यानुसार आपण थोडंसं पाणी वाढवू शकताय. थोडासा कांदा मी करपून म्हणजे थोडासा कांदा आहे ना तो थोडा खिसून घेतलेला आहे किसणीवरती, त्याच्यामुळं त्याला थोडंसं घट्टपणा येणार आहे. आणि मसाले सर्व तेलामध्ये थोडंसं तुपामध्ये फ्राय करून घेतल्यामुळं त्याला स्वादही छान येणार आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि अजून थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया.
आता मंडळी ह्याला आपण झाकण लावूया आणि शिट्या करूया. पाच सहा शिट्या करून पाहूया.
मम्मीजी, झालं का? मला भूक लागली.
झालं झालं झालं. अजून दहा मिनटं, दहा मिनटात आपलं सूप तयार होणार आहे. चला, झाकण लागलेलं आहे. आता थोडासा मोठा गॅस करून आपण दोन तीन शिट्या करूया. नंतर थोडा गॅस कमी करून बाकीच्या शिट्या करून घेऊया.